मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रेल्वेवरील काही अत्यंत महत्त्वाचे उदाहरणे बघणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण सुद्धा काही रेल्वेचे उदाहरणे बघितली, या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण त्याच्यानंतरचा प्रकार बघणार आहोत. तो तत्पूर्वी तुम्ही Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर चला मित्रांनो, उशीर न करता बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला देण्यात आलेला आहे की सकाळी 6 वाजता दोन गाड्या परस्परांच्या दिशेने, म्हणजेच परस्परांच्या दिशेने म्हणजेच विरुद्ध दिशेने, लक्षात ठेवा, परस्पर किंवा एकमेकाच्या दिशेने असे जेव्हा वर्ड येतात तेव्हा तुम्हाला विरुद्ध दिशा घ्यायची आहे. ठीक आहे. आणि मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की विरुद्ध जर दिशा असेल तर वेगांची तुम्हाला करायची आहे बेरीज, आणि एकच दिशा असेल तर वेगांची करायची आहे तुम्हाला वजाबाकी. नेहमी लक्षात ठेवा. मग बघा, या उदाहरणामध्ये सुद्धा तुम्हाला दिलं आहे की सकाळी 6 वाजता दोन गाड्या परस्परांच्या दिशेने निघाला आणि त्यांच्यातील अंतर 1000 किमी आहे. ठीक आहे, अंतर येथे दिलं आहे, अंतर दिलं आहे 1000 किलोमीटर. ठीक आहे, दोन ठिकाणावरून म्हणजेच एका ठिकाणावरून ती गाडी निघाली आणिच त्याच ठिकाणावरून, म्हणजेच बघा दोन ठिकाण आहे, या दोन ठिकाणामधलं अंतर आहे 1000 किलोमीटर. ठीक आहे, दोन ठिकाण आहे, समजा हे ठिकाण ए आणि हे ठिकाण बी, किंवा एखादं गाव असेल ए वरून अमरावती आणि बी वरून भंडारा, गृहीत धरा, तर या दोघांमधलं अमरावती आणि भंडारामधलं अंतर किती आहे, 1000 किलोमीटर आहे. मग सकाळी 6 वाजता ए वरून बीकडे निघाली एक गाडी आणि बी वरून एकडे निघाली एक गाडी, तर त्या किती वाजता परस्पर भेटतील? ठीक आहे, त्या गाड्यांचा वेग अनुक्रमे. आता एका गाडीचा वेग आहे 55 किलोमीटर प्रति, ठीक आहे, एकाचा वेग आहे 55 किलोमीटर पर आवर. ठीक आहे, आणि दुसऱ्या गाडीचा वेग आहे 70 kilometre per hour, 70 kilometre per hour. तर त्या गाड्या एकमेकांना किती वाजता भेटतील? ठीक आहे, बघा सुरुवातीला तुम्ही प्रश्न व्यवस्थित समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला याला सोडवण्यास काही अडचण येणार नाही. तुम्ही जर म्हणाल की सर याची शॉर्ट ट्रिक्स सांगा, तर शॉर्ट ट्रिक्स ही आहे मित्रांनो. बघा, मी तुम्हाला स्पष्टीकरणही देणार आहे आणि शॉर्ट ट्रिक्ससुद्धा सांगणार आहे. जर तुम्ही शॉर्ट ट्रिक्स जर म्हटली तर शॉर्ट ट्रिक्स ही आहे मित्रांनो, 1000 भागेला 125 करा, ठीक आहे, म्हणजेच 1000 भागेला 125 केल्यास 25 एक 25, 25 5 125 आणि 25 याला भाग दिल्यास 40 येतात. परत बघा, 5 एक 5, 5 8 40 म्हणजे किती आहे? 8 तास. ठीक आहे, मग 6 वाजता निघालेली गाडी, 6 वाजता निघालेली गाडी, 6 वाजता निघालेली गाडी 8 तासानंतर किती वाजतील? 8 तासानंतर दुपारचे 2 वाजतील. दुपारचे 2 वाजतील म्हणजेच पर्याय क्रमांक आपला दुसरा येणार आहे. परंतु तुम्ही म्हणाल की सर हे काय मेथड आहे, आम्हाला काहीच समजले नाही, तर त्याचं स्पष्टीकरण सुरुवातीला तुम्ही समजून घ्या. बघा, तुम्हाला दोन ठिकाणावरचं अंतर दिलं आहे 1000 किलोमीटर. ठीक आहे, समजा हे ठिकाण आहे ए नावाचं एक ठिकाण आणि हे आहे बी नावाचं ठिकाण. या दोघांमधलं अंतर आहे 1000 किलोमीटर. 1000 किलोमीटर या दोघांमधलं अंतर आहे, दोन गावामधलं अंतर आहे 1000 किलोमीटर. आता बघा, 6 वाजता ए या ठिकाणावरून गाडी निघाली ज्याचा वेग आहे 55 किलोमीटर पर आवर. ठीक आहे, एक गाडी निघाली 55 किलोमीटर पर आवर म्हणजे 55 किलोमीटर एका तासाला या वेगाने ती निघाली ए या ठिकाणावरून. आणि 6 वाजता म्हणजे त्याच वेळेला ही गाडी किती वाजता निघाली आहे? सकाळच्या 6 वाजता. आता त्याच वेळेला बी या गावावरून निघाली एकडे, ज्याचा वेग आहे 70 किलोमीटर पर आवर. ठीक आहे, तर या दोन्ही गाड्या एकमेकांना किती वाजता भेटतील ते तुम्हाला काढायचं आहे. मग अत्यंत सोपं आहे मित्रांनो. बघा, तुम्हाला वेळ विचारली आहे, तुम्हाला वेळ विचारली आहे, मग वेळचं सूत्र काय रे? अंतर भागेला वेग. अंतर भागेला वेग हे सूत्र आहे. अंतर किती आहे रे मित्रा? अंतर आहे 1000 किलोमीटर भागेला वेग किती आहे? वेग, हां आता वेग बघा, दोन वेग दिले आहे तुम्हाला, एक वेग आहे 55 किलोमीटर पर आवर आणि दुसरा वेग आहे 70. जेव्हा विरुद्ध दिशेनं असतात दोन्ही गाड्या एकमेकांना विरुद्ध दिशेनं असतात तेव्हा तुम्हाला वेगांची करायची असते बेरीज. 55 आणि 70 किती होतात? 125 असतात. ठीक आहे, आता हे अंतर किलोमीटरमध्ये आहे आणि हे स्पीड किलोमीटर पर आवरमध्ये आहे, म्हणून येथे 5/18ने गुणायची काही आवश्यकता नाही आहे. सरळ सरळ तुम्ही 125नं जर 1000ला भाग दिल्यास किती येतात? 8 येतात. किती येतात? 8 तास. म्हणजे या दोन्ही गाड्या एकमेकांना 8 तासानंतर भेटतील. मग या दोन्ही गाड्या 6 वाजता, सकाळचे 6 वाजता निघालेले आहे. सकाळचे 6 वाजता नंतर, सकाळचे 6 वाजल्यानंतर 8 तासानंतर किती येतात? सकाळचे 6 वाजता नंतर 8 तास यामध्ये मिळवल्यास किती वाजतात? दुपारचे 2 वाजतात. आणि दुपारचे 2 वाजणे म्हणजेच काय? पर्याय क्रमांक दुसरा. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न होता आणि हा प्रश्न आपला होता प्रश्न क्रमांक पहिला. नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दुसरा बघा मित्रांनो, मुंबई आणि बेळगाव, मुंबई आणि बेळगाव अंतर 590 किमी आहे. ठीक आहे, अंतर किती आहे? दोन गावामधलं अंतर 590 किलोमीटर आहे. मुंबई आणि बेळगाव या दोन गावामधलं अंतर 590 किलोमीटर तुम्हाला देण्यात आलेलं आहे. एकाच वेळी सकाळी 7 वाजता, ठीक आहे, आता वेळ कितीची आहे? सकाळी 7 वाजता, सकाळी 7 वाजता या दोन गाड्या परस्पर विरुद्ध दिशेने निघालेल्या ST गाड्यांचा, ठीक आहे, ST बसेसचा, ST गाड्यांचा वेग ताशी 48 किलोमीटर व ताशी 70 किलोमीटर आहे. ठीक आहे, म्हणजेच एका गाडीचा वेग आहे 48 आणि दुसऱ्याचा आहे 70. दोन्ही गाड्या विरुद्ध आहे म्हणजे बेरीज, म्हणजेच वेग किती होतो मित्रा? वेग होतो 50 आणि 70 120 म्हणजे 118. वेग किती होतो? 118 किलोमीटर पर आवर. ठीक आहे, तर तुम्हाला तर दोघांच्या भेटीच्या वेळी बेळगावहून निघालेल्या गाडीने किती अंतर कापलेले असेल? बघा, दोन ठिकाण आहे, एक ठिकाण आहे मुंबई आणि दुसरं ठिकाण आहे बेळगाव. या दोघांमधलं अंतर दिलेलं आहे तुम्हाला 590. ठीक आहे, एक गाडी मुंबईवरून बेळगावला निघाली जिचा वेग आहे 48 किलोमीटर पर आवर. ठीक आहे, आणि बेळगाववरून निघालेली गाडी जिचा वेग आहे 70 किलोमीटर पर आवर. ठीक आहे, बेळगाववरून मुंबईला निघालेली गाडी जिचा वेग आहे 70 किलोमीटर. तर या गाड्या जेव्हा एकमेकांना परस्परांना भेटतील तेव्हा बेळगाववरून निघालेली गाडीने किती अंतर कापलेले असतील असा हा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे. मग बघा, सुरुवातीला त्या किती वाजता भेटतील हे तुम्हाला काढायचं आहे. मग वेळ तुम्हाला काढण्यासाठी वेळ बरोबर अंतर भागिले वेग.
अंतर किती आहे? 590. दोन ठिकाणावरचं अंतर 590 भागेला वेळ किती लागतो? वेळ बघा, दोन्ही गाड्या विरुद्ध दिशेने येत असल्यामुळे वेळ किती लागतो? 118. वेग किती आहे? 118 किलोमीटर, कारण की दोन्ही वेगांची तुम्हाला करायची आहे बेरीज. का बरं बेरीज? कारण की दोन्ही गाड्या विरुद्ध दिशेने येत आहे. मग बघा, 118नी याला भाग दिल्यास 118 5 590 म्हणजेच 5 तास लागतील. ठीक आहे. वेळ दोन्ही गाड्यांना एकमेकांना भेटण्यासाठी 5 तास लागतील. मग तुम्हाला प्रश्न विचारलेला हा आहे की जेव्हा दोन्ही गाड्या एकमेकांना भेटतील, दोन्ही गाड्या एकमेकांना भेटतील तेव्हा बेळगावने किती अंतर, बेळगाववरून निघालेली गाडीने किती अंतर कापलेले असतील? मला एक सांगा मित्रांनो, दोन्ही गाड्या 5 तासानंतर भेटतील. किती तासानंतर? 5 तासानंतर भेटतील. आणि बेळगाववरून निघालेली गाडीचा वेग 70 किलोमीटर प्रति तास आहे, 70 किलोमीटर पर आवर. मग 70 किलोमीटर जर पर आवर तासा म्हणजे वेग असेल, बेळगावहून निघालेली गाडी आहे जिचा वेग 70 किलोमीटर पर आवर म्हणजे एका तासाला ती 70 किलोमीटर जाते, तर 5 तासाला किती जाईल? 7 5 35 म्हणजे 350 किलोमीटर जातील. बेळगाववरून निघालेली जी गाडी आहे ती जेव्हा परस्परांना भेटतील तेव्हा तिने 350 किलोमीटर अंतर कापलेले असेल. पर्याय क्रमांक तिसरा. अशा प्रकारचा हा होता अत्यंत सोपा प्रश्न. तुम्हाला हे मी एक्सप्लेनेशन सांगितलं, सरळ सरळ तुम्हाला काय करायचं आहे, वेळ बरोबर अंतर भागेला वेग. तुम्हाला वेळ काढून घ्यायची आहे 5 तास आणि त्या 5 तासाला 70 किलोमीटरना गुणायचं आहे, म्हणजेच किती होईल? 350 किलोमीटर. पर्याय क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, मुंबई ते गोवा. ठीक आहे, दोन गावं दिले आहे, मुंबई ते गोवा यांचे अंतर 540 किलोमीटर आहे. ठीक आहे, या दोन गावामधलं अंतर किती आहे? 540 किलोमीटर असून मुंबईहून सकाळी 8:20 सुटलेली ताशी 60 किलोमीटर या वेगाने जाणाऱ्या गाडीची त्याचवेळी गोव्यावरून निघालेली ताशी 75 किमी वेगाने असलेल्या गाडीशी किती वाजता भेट होईल? अत्यंत सोपा आहे. अंतर आहे 540, दोन वेगांची करून घ्या बेरीज, म्हणजे एक वेग आहे 60 आणि दुसरा वेग आहे 75. 60 आणि 75 यांची बेरीज केली असता किती येतात?
60 आणि 60 120 आणि 15 म्हणजे 135. ठीक आहे, म्हणजेच अंतर भागेला वेग करा म्हणजे तुम्हाला वेळ मिळतील. किती मिळतील बघा, 15 एक 15, 15 याला भाग जाते का बघा. समजा आपण 9 न भाग दिला तर 15 9 135. ठीक आहे, 9 गुणिला 15 135 आणि 9 सख 54 म्हणजे 60. 15 एक 15, 15 चोक 60 म्हणजे वेळ किती, 4 तास. 4 तासानंतर त्या गाड्या एकमेकांना भेटतील. मग 8 वाजता निघाल्या आहे, 8 वाजून 20 मिनिटांनी निघाले आहे, त्याच्यामध्ये 4 ॲड करा म्हणजे 8 आणि 4 12, 12 वाजून 20 मिनिटाने त्या गाड्या एकमेकांना भेटतील. पर्याय क्रमांक पहिला, दुपारी 12 वाजून 20 मिनिटांनी. ठीक आहे, आता याचं बघा एक्सप्लेनेशन काय आहे. दोन ठिकाणावरचं अंतर आहे किती, 540. दोन ठिकाणावरचं अंतर आहे 500 आणि एक गाडीचा वेग आहे 60 किलोमीटर. ठीक आहे, आणि दुसऱ्या गाडीचा वेग आहे 75 किलोमीटर पर आवर. मग जेव्हा दोन्ही गाड्या एकमेकाच्या विरुद्ध दिशेने असतात तेव्हा तुम्हाला वेगांची करायची आहे बेरीज. 60 आणि 75 किती होतात, 135 होतात. म्हणजेच अंतर भागेला वेग केल्यास तुम्हाला वेळ मिळते 4 तास. मग सकाळी किती वाजता, 8 वाजून 20 मिनिटांनी त्या निघालेल्या गाड्या आहे. 8 वाजून 20 मिनिटांनी निघालेल्या गाड्या 4 तासानंतर म्हणजे 12 वाजून 20 मिनिटांनं भेटतील. पर्याय क्रमांक पहिला. अत्यंत सोपा प्रश्न आहे आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. पुण्याहून नागपूरकडे निघालेल्या दोन गाड्यांपैकी एक गाडी दुपारी 12 वाजून 45 वाजता ताशी 45 किलोमीटर पर अवर या वेगाने निघाली व दुसरी गाडी दुपारी 2 वाजून 15 वाजता, ठीक आहे, दुसरी गाडी 2 वाजून 15 वाजता ताशी 75 किलोमीटर या वेगाने निघाली, तर त्यांची भेट किती वाजता होईल? बघा, प्रश्न नीट समजून घ्या, व्यवस्थित समजून घ्या, तरच तुम्हाला याला अत्यंत सोप्या पद्धतीने सॉल्व करता येतील. बघा, दोन ठिकाणं आहे, एक ठिकाण आहे पुणे, एक ठिकाण पुणे आणि दुसरं ठिकाण आहे नागपूर.
या दोन ठिकाणामधलं अंतर तुम्हाला दिलेलं आहे. ठीक आहे, दोन ठिकाण, या दोन ठिकाण बघा, पुण्याहून नागपूरकडे निघालेली दोन गाड्यांपैकी एक गाडी दुपारी 12:45 मिनिटांनी, एक गाडी 12:45 मिनिटांनी निघाली. ठीक आहे, जिचा वेग 45 किलोमीटर पर आवर असा आहे. आणि दुसरी गाडी नागपूरवरून पुण्याकडे निघाली, किती वाजता निघाली ती? 2:15 मिनिटांनी निघाली, 2:15 मिनिटांनी निघाली, जिचा वेग आहे 75 किलोमीटर पर आवर. ठीक आहे, तर त्या दोन्ही गाड्या किती वाजता एकमेकांना भेटतील? अशा वेळेला बघा, आता येथे टाईम भिन्न आहे, टाईम कसा आहे? वेगवेगळा आहे. जर तुम्हाला टाईम वेगवेगळा दिला असेल तेव्हा तुम्हाला सूत्र वापरायचं आहे. बघा, वेळेतील फरक भागिले वेगांचा फरक किंवा वेगातील फरक गुणिले पहिल्या गाडीचा ताशी वेग, पहिल्या गाडीचा ताशी वेग, या सूत्राचा वापर करून तुम्हाला त्या गाड्या परस्पर किती वाजता भेटतील हे काढायचं आहे. बघा मग वेळेतील फरक बघा, 12:45 आणि 2:15 यामध्ये कितीचा फरक आहे बघा. इथे समजा 12:45 आणि 15 मिनटं जर ॲड केले तर 1 वाजता 1 आणि 2 म्हणजे 1 तास आणि 15 मिनटं हे आणि 15 मिनटं हे म्हणजेच 1.5 तास. ठीक आहे, 1.5 तासाचा फरक आहे म्हणजे 1.5चा फरक आहे. भागेला वेगातील फरक बघा कितीचा आहे, वेगातील फरक आहे 45 आणि 15 म्हणजे 30 किलोमीटरचा फरक आहे. ठीक आहे, वेगांचा फरक 15, 45 आणि 75मध्ये 30चा फरक आहे. आणि पहिल्या गाडीचा ताशी वेग किती आहे? 45 आहे. पहिल्या गाडीचा ताशी वेग 45. आता हे झालं आपलं सूत्रानुसार, याला तुम्हाला सॉल्व करायचं आहे. पॉईंट काढण्यासाठी 15 भागेला आपण खाली 1 0 देऊन देऊ, म्हणजे झाले 300 गुणेला 45, 15 1 15, 15 2 30 म्हणजे किती 20, आणि 45 भागेला 20 केल्यास किती येतात बघा, 45 भागेला 20 केल्यास 45च्या अर्धे 44, 44 आणि 22 म्हणजे जवळपास किती येतात 2.25. किती येतात 2.25. आता ही झाली वेळ, याला तुम्हाला तास आणि मिनिटमध्ये कन्वर्ट करायचं आहे, म्हणजेच 2.25ला 60 मिनिटाने गुणा, म्हणजेच किती होतात 25ला जर 6ने गेला आपण तर किती येतात 150 येतात. ठीक आहे, म्हणजेच आपण हे इथे लिहूया, आपलं उत्तर किती येत आहे 2.25. 2.25 म्हणजेच 2 अधिक 25 म्हणजेच 25 गुणिले 6, 2 अधिक 25 सगळं किती होतात 150, 25 सगळं किती 150. आता हे झाले 150 मिनिटे, म्हणजे परत बघा 2 अधिक 150 म्हणजेच काय 120 अधिक 30. ठीक आहे, 150 म्हणजेच काय 120 अधिक 30, 120 मिनिटे म्हणजे 2 तास, 2 अधिक 2 तास अधिक 30 म्हणजेच 2 आणि 2 4 तास, 4 तास 30 मिनिटे, 4 तास 30 मिनिटे म्हणजेच दुपारी किती वाजता, दुपारी 2 वाजता. दुपारी 4 तास 30 मिनिटे म्हणजेच दुपारी 4 वाजून 30 मिनिटांनी त्या गाड्या एकमेकांना भेटतील. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. तुम्हाला वेळेतील फरक भागेला वेगांतील फरक गुणेला पहिल्या गाडीचा वेग करायचा आहे. वेळेतील फरक किती 1.5, वेगांतील फरक किती 30 गुणेला पहिल्या गाडीचा वेग किती 45, म्हणजेच तुम्हाला 2.25 मिळेल. आणि 2.25ला आपण तास आणि मिनिटेमध्ये कन्वर्ट केलं म्हणजे 4 तास 30 मिनिटे, पर्याय क्रमांक दुसरा. अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. नाशिक आणि बडोदा जाणाऱ्या दोन गाड्यांपैकी पहिली गाडी ताशी 52 किलोमीटर या वेगाने, ठीक आहे, बघा येथे सुद्धा 52 किलोमीटर पर आवर या वेगाने आणि 52 किलोमीटर पर वेगाने सकाळी 6 वाजून 30 वाजता, ठीक आहे, म्हणजे 6:30 वाजता निघाली व दुसरी गाडी ताशी 65 किलोमीटर वेगाने सकाळी 8 वाजता 8:30 वाजता निघाली. ठीक आहे, मग या दोघांमधला फरक, वेळेतील फरक किती आहे? वेळेतील फरक आहे 2 तास. ठीक आहे, वेळेतील फरक किती आहे? सकाळी 6:30 वाजता आणि दुसरी गाडी सकाळी 8:30 वाजता, म्हणजे वेळेतील फरक किती आहे? 2 तास आहे. आणि त्यांच्या वेगातील फरक किती आहे? म्हणजेच एक आहे 52 किलोमीटर आणि दुसरा आहे 65 किलोमीटर, म्हणजेच फरक, वेगांचा फरक किती आहे? 13 किलोमीटरचा फरक आहे. गुणिला पहिल्या गाडीचा ताशी वेग किती आहे? 52 आहे. सरळ सरळ तुम्हाला शॉर्ट ट्रिक सांगतो, 13 चोक 52 आणि 4 दोने 8, 4 दोने 8 तास, म्हणजेच त्या गाड्या एकमेकांना परस्परांना 8 तासानंतर भेटतील. आता शेवटच्या गाडीचा वेग किती आहे? किती वाजता निघाली ती? 8 वाजून 30 मिनिटांनी निघाली आहे. ठीक आहे, म्हणजेच पहिली गाडी 6:30 वाजता आणि दुसरी गाडी 8:30 वाजता. मग शेवटची गाडी किती वाजता? 8:30 वाजता निघालेली आहे. 8:30 वाजता निघालेली गाडी 8 तासानंतर किती वाजतील बघा. 8 म्हणजेच 9, 10, 11, 12, 1, 2, 3 आणि 4, 4 तास 30 मिनिटे, म्हणजे दुपारची किती वाजतील तेव्हा? 4 वाजून 30 मिनिटे होतील. दुपारचे 4 वाजून 30 मिनिटांनी त्या गाड्या एकमेकांना परस्परांना भेटतील, म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. ठीक आहे, आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये रेल्वेवरील काही अत्यंत महत्त्वाचे उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. परत आपण अशाच प्रकारच्या एका व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.